नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मला नगराध्यक्ष व्हायचं आहे, मला नगरसेवक व्हायचं आहे, मला इकडून निवडणूक लढवायची, यासाठी अनेक जण आज पंढरपुरातील बड्या बड्या नेत्यांच्या दारासमोर लाईन करून उभे आहेत. मात्र जिथं अंतिम सत्य आहे, जिथं शेवटचा श्वास घ्यायचा आहे, जिथं आपल्या जीवनाचा शेवट व्हायचा आहे, या स्मशानभूमीत, या वैकुंठ वैकुंठ भूमीमध्ये याच सत्ताधाऱ्यांची, याच विरोधकांची, याच नेते मंडळीची आणि याच इच्छुक गर्दीकरांची इथं लक्ष नाही. इथं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, कारण इथं रोज कुणी येत नसतं या भावनेतून, या भूमिकेतून हे नेते मंडळी इकडं दुर्लक्ष करतायत. पंढरपुरात येणाऱ्या लाखो भाविकांचे जे गरजू, जे गोरगरीब असतात, अशा लोकांना मृत्यू झाल्यानंतर कमी पैशात मोफत अग्नी द्यावा, दहन हो देण्यात यावं या महान उद्देशानं तत्कालीन खासदार, शिवसेनेचे खासदार राजकुमार धूत यांनी पन्नास लाखाचा त्या काळी निधी देऊन विद्युत दाहिनी उभा केली. या विद्युत दाहिनीच्या माध्यमातून अनेक लोकांवर अंत्यसंस्कार केले जात होते. मात्र याच नगरपालिकेने, याच नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांनी ही विद्युत वाहिनी मागील अनेक वर्षापासून बंद आहे. त्यामुळं अनेक गरजू गोरगरीब लोकांवर अंत्यविधी करण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागत आहेत. मात्र या विद्युत दाहिनी चालू करण्यासाठी कुठल्या नेत्यांनी, कुठल्या सत्ताधाऱ्यांनी, कुठल्या विरोधकांनी प्रयत्नच केले नाहीत. त्यामुळं इथं येत येत आयुष्य संपतं, मात्र इथं येण्यासाठी, इथं लक्ष देण्यासाठी कुणाकडंच वेळ नाही. त्यामुळं अशा इच्छुकांचं करायचं काय हे जनतेनं ठरवलं पाहिजे.